श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपले आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये स्वामींचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले दिव्य चमत्कार मी पुराव्यांसकट आपल्या चॅनलवरती तुम्हाला दाखवत असते. मात्र आज मी तुम्हाला अशा एका स्वामी भक्त ताईंचा सत्य अनुभव सांगणार आहे, जो ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या अंगावर रोमांच उभे राहिल्याशिवाय आणि स्वामींची साक्षात प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. बघा, आपण मनापासून जेव्हा स्वामींचा तारक मंत्र म्हणतो तेव्हा त्या तारक मंत्राची शक्ती आपल्या पाठीशी कशी उभी राहते आणि आपल्या इच्छा कशी पूर्ण करते हे प्रत्येक स्वामी भक्ताला आज या सुनीताताईंच्या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ सुनीता महाले आणि मी अमरावतीमध्ये राहते. खरं तर खूप मोठी किंवा तुमच्या इतकी स्वामी भक्त मी अजिबात नाही. स्वामी कोण, स्वामी सेवा काय असते मला काहीच माहिती नव्हतं. माझ्या घरातली परिस्थिती अत्यंत बिकट. 24 तास दारू पिणारा माझा नवरा. मी धुनी भांडी करायचे, लोकांच्या घरी घरकाम करायचे, तेव्हा महिन्याला मला 2500 ते 3000 रुपये मिळायचे. त्या पैशांमध्ये रूमचं भाडं, मुलांचं शिक्षण, आजारपण आणि घरातल्या काही वस्तू, हे सगळं करता करता अक्षरशः माझ्या नाकी नऊ यायचे. एके वेळेस तर अशी वेळ आलेली की अक्षरशः मी आणि माझी मुलं 3 दिवस उपाशी होतो. घरात पीठ नाही, मीठ नाही, तांदूळ नाही, काहीच सामान नाही. कारण त्या एका महिन्यात माझे पती आजारी झाले आणि जे काही जवळ पैसे होते ते त्यांच्या आजारपणासाठी संपवले. माझं मला काही वाटत नव्हतं, मात्र माझं बाळ उपाशी आहे ह्याचं मला खूप वाईट वाटायचं. अक्षरशः त्या दिवशी मी खूप रडले.
साथ देणारही कुणी नव्हतं. शेजारचे पाजारचे लोकही चांगले वागत नव्हते, कारण आमची परिस्थिती खूप गरीब होती. अगदी रस्त्यात कुणी ओळखीचं दिसलं आणि कुणाला आवाज जरी द्यायला गेले तरी ती लोकं लांब व्हायची, कारण त्यांना आमची लाज वाटायची. इतकी वाईट अवस्था आणि त्या अवस्थेत मला कोणताच मार्ग सापडत नव्हता. खरं तर त्या दिवशी आम्ही 3 दिवस उपाशी होतो. पोटाला भूक लागली होती. काय करावं काहीच सुचेना. ज्या ठिकाणी मी काम करायचे त्या ठिकाणी ॲडव्हान्स म्हणून 200 रुपये मागितले. मात्र आधीच काही पैसे मी ॲडव्हान्स घेतले होते, त्यामुळे त्यांनी स्पष्ट नकार दिला. तिथून बाहेर पडले. कामं आवरून मी घरी येत होते तेव्हा वाटेत काही महिला म्हणत होत्या की आपल्या स्वामींच्या मंदिरात आज कार्यक्रम आहे, मोठा भंडारा आहे, महाप्रसाद महानैवेद्य वाटलं जाणार आहे, शिवाय कोणीतरी मोठे साहेब येणार आहेत, ते गोरगरीब लोकांना कपडेसुद्धा देणार आहेत. संध्याकाळी 5 वाजेपासून कार्यक्रम सुरू होणार आहे, आपण सगळ्यांनीच त्या कार्यक्रमात जायचं, अशी त्या बाजूच्या बायकांची चर्चा मी ऐकली. मी घरी आले. संध्याकाळची आवरावर झाली आणि मुलाला घेऊन मी बरोबर 7 वाजता स्वामींच्या मंदिरात पोचले. तिथे जाण्याचा हेतू एकच होता की अन्न मिळेल, खायला मिळेल, कारण 3 दिवस आम्ही उपाशी होतो. स्वामींच्या मठात गेलो. मस्त आरती सुरू होती. पहिल्यांदाच स्वामींची ती आगळी वेगळी आरती मी ऐकली. मन तृप्त झालं. अगदी डोळ्यातून न कळत पाणीसुद्धा आलं. आरती झाली. नंतर जे गरीब लोक आहेत त्यांना एका रांगेत बसवलं. त्यात मी आणि माझा मुलगासुद्धा होतो. आणि खरंच कुणीतरी मोठे साहेब आलेले, त्यांनी आमच्या गरीब लोकांच्या हातामध्ये कपडे दिले, खायचं दिलं, पाण्याच्या बॉटल दिल्या, फळं दिली. शिवाय पावसाळ्याचे दिवस असल्याने त्यांनी आम्हाला छत्रासुद्धा दिल्या. जे दान केलेलं त्या दानामध्ये प्रत्येकी 100-100 रुपये, म्हणजे 101 101, एक 100ची नोट आणि 1 रुपयाचा कॉईन असे 101 रुपयेसुद्धा दिले. खरं तर पहिल्यांदा असं कुणीतरी काहीतरी मानाने दिलेलं, खूप समाधान वाटलं. त्यानंतर मी आणि माझा मुलगा स्वामींचं दर्शन घेऊन त्या भंडाऱ्यामध्ये जेवायला गेलो. 3 दिवसानंतर खायला मिळालं, यात खूप समाधान वाटलं. स्वामींच्या मंदिरात पुन्हा गेलो. निघता निघता पुन्हा स्वामींच्या पादुकांवर डोकं ठेवलं आणि मग घरी आलो. घरी आल्यानंतर 2 ते 3 दिवस गेले आणि तुम्हाला सांगते, अचानक माझ्या स्वप्नात स्वामी आले. का कुणास ठाऊक, पण स्वामींचं स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नात स्वामी मला सांगत होते, उठ, जागी हो आणि तारक मंत्र म्हण.
50,000 तारक मंत्रांचा तुला जप करायचा आहे. ताई म्हणतात, मला लिहिता वाचता येत नव्हतं, मला काहीच माहिती नाही, काहीच कळत नाही. पण जवळपास 1 महिना स्वामी स्वप्नात येऊन मला तारक मंत्र म्हणायला सांगायचे. एके दिवशी मी स्वामींच्या मठात गेले, तिथल्या गुरुजींना सांगितलं की गुरुजी, मला सतत स्वामी स्वप्नात येतात आणि हा मंत्र म्हणायला सांगतात. गुरुजी हसून म्हणाले, त्यांना इच्छा असेल की तुमच्याकडनं ही सेवा घडवून घ्यावी, तुम्ही तारक मंत्राची सेवा सुरू करा. पण मला येतच नाही तर काय करणार? गुरुजी म्हणाले, संध्याकाळी आणि दुपारी आपल्या मठात जी आरती होते त्या आरतीनंतर रोज इथे तारक मंत्राचे पठण होते. तुम्ही जर मठामध्ये आरतीला आलात तर तुम्हाला तारक मंत्र ऐकता येईल आणि ऐकल्यानंतर तुमच्या पाठ होईल, अत्यंत सोपा आहे. मग मी दुपारी तर नाही पण संध्याकाळी माझी सगळी कामं आवरून मठात जायचे, आरती करायचे आणि मग तारक मंत्र ऐकायचे. जवळपास 15 दिवसांमध्ये हा तारक मंत्र बरोबर माझ्या लक्षात राहायला लागला, माझ्या तोंडपाठ झाला. मग घरी आले, मी संकल्प केला आणि तारक मंत्राच्या पठणाला सुरुवात केली. पण रोज मी 1-2 वेळा, 4 वेळा, 5 वेळा असा तारक मंत्र म्हणायचे. बघता बघता वर्ष उलटून गेलं. स्वामींनी मला 50,000 तारक मंत्राचा जप सांगितलेला, मात्र अख्ख्या वर्षात मी जवळपास 500 वेळा फक्त तारक मंत्र म्हटले. आता इतका मोठा जाप कसा करायचा मला काही सुचेना. मध्यंतरी माझा मुलगा आजारी झाला. माझे पती हे सुद्धा दारूच्या जास्त आहारी गेले, त्यामुळे ती सेवासुद्धा माझ्याकडनं सुटून गेली. पण मी गुरुवारच्या दिवशी स्वामींच्या मंदिरात जायचे, इतकाच काय तो संबंध. त्यानंतर माझा मुलगा 12वी पास झाला, त्याला चांगले मार्क्स मिळाले आणि त्याला IT क्षेत्रामध्ये काम करण्याची प्रचंड इच्छा. त्यासाठी स्पर्धा परीक्षा द्यायच्या होत्या. 1 वर्ष जोरदार तयारी केली, मात्र मार्क कमी पडले. मात्र कमी पडल्यामुळे त्याला पैसे भरावे लागणार होते, पण आमच्याकडे काहीच नव्हते. मग त्याच्या सरांनी त्याला सांगितलं, अजून एक चान्स घे आणि जास्त अभ्यास कर. आता माझा मुलगा पुन्हा अभ्यासाला लागला. मात्र सर्व डोक्याच्या बाहेरच होतं, कारण अभ्यास खूप कठीण होता. त्यात सगळं इंग्लिशमध्ये. मराठी शाळेतून शिकलेला माझा मुलगा, काय त्याचा निभाव लागणार मला काही कळेना. मग त्यावेळीस पुन्हा एकदा मी स्वामींच्या मठात, खरं तर स्वामींच्या मंदिरात अक्कलकोटला गेले. माझ्या माहेरचे लोक गाडी करून अक्कलकोटला गेलेले. माझ्या बाबांनी मला फोन करून सांगितलं आणि त्यांच्यासोबत माझंही जाणं झालं. अक्कलकोटमधून आल्यानंतर मी पुन्हा संकल्प केला की स्वामी, तुम्ही मला सांगितलेलं त्या 50,000 तारक मंत्राचा जप अपूर्ण आहे, तो मी पूर्ण करेल, पण माझ्या मुलाला यश द्या. आणि मग मी रोज नित्यनियमाने तारक मंत्र म्हणू लागले. जवळपास 8 महिन्यात 50,000 जप पूर्ण झाला. मी रोज 50 ते 60 वेळा तारक मंत्र म्हणायचे. त्याच पिरियडमध्ये माझ्या मुलाची एक्झाम झाली आणि माझा मुलगा युनिव्हर्सिटीतून पहिला आला.
ती स्वामींची पहिली प्रचिती. मग तिथून तो सुद्धा काही अडचण आली किंवा काही वाटलं तर श्री स्वामी समर्थ इतकंच म्हणू लागला. मग त्याच्यानंतर माझ्या मुलाचं अत्यंत कमी पैशात शिक्षण सुरू झालं. प्रत्येक वर्षी युनिव्हर्सिटीमध्ये तो पहिलाच यायचा. 5 वर्षांचा कोर्स कंप्लीट झाला आणि त्याच्यानंतर त्याला दिल्लीमध्ये काम करायचं होतं. त्याचं जे स्वप्न होतं ते सुद्धा स्वामी कृपेने पूर्ण झालं. सतत दारू पिणारा माझा नवरा, त्यालासुद्धा मी तारक तीर्थ द्यायला सुरुवात केली आणि त्यांचीसुद्धा दारू सुटली. जिथे मी लोकांच्या घरी मोलकरणीची कामं करायची, आज माझ्या मुलामुळे, तर मुलामुळे नाही, स्वामींमुळे माझी कामं सुटली. आज मी मोलकरीण नाही तर स्वतःच्या घरची राणी म्हणून जगते. आज माझ्या घरामध्ये कामं करायला, स्वयंपाक करायला, प्रत्येक गोष्टीसाठी माझ्या मुलाने एक बाई ठेवली आहे. त्यामुळे कुठलंही काम मला तो करू देत नाही. मी दिवसभर फक्त स्वामी सेवा करत असते, स्वामींचे मंत्र स्तोत्र म्हणत असते आणि दिवसभर मी फक्त स्वामी नामात असते. स्वामींकडे एकच प्रार्थना की स्वामी, असंच यश प्रत्येकाला द्या. जसं माझं आयुष्य तुम्ही बदलवलं, मी स्वामी सेवेत आले, मी जसं सेवेला सुरुवात केली तसं माझ्या घराचं, माझ्या आयुष्याचं कल्याण झालं. माझा मुलगा मोठा साहेब बनला. माझ्या आयुष्यात असणारं दारिद्र्य संपलं. स्वामी, ही तुमची खूप मोठी कृपा. अक्षरशः आमच्या घरामध्ये धान्य आणायला, पीठ मीठ आणायला काही नसायचं, पण आज सोन्यासारखे दिवस आणले. अशीच कृपा कायम ठेवा. माझ्या मुलाला अजून मोठं बनवा. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, किती अद्भुत अनुभव. खरंच तुम्हाला सांगताना माझ्याही अंगावर शहारे येत होते. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.